तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
निपाणीतील विद्या मंदिर शाळेतील एकोणीसशे एकोणनव्वद सालच्या माजी विद्यार्थ्यांची पुन्हा शाळा भरणार. पस्तीस वर्षापूर्वी एकत्र शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा शाळा भरणार असून पन्नाशी ओलांडलेल्या विद्यार्थ्यांनी त्याकाळी बाकावरच्या मित्रमैत्रिणींसोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा देणार आहेत. त्यानिमित्ताने एक दिवसाची शाळा शिकूया, पुन्हा लहान होऊया. येत्या रविवारी दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता निपाणीतील विद्या मंदिर शाळेत स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे स्नेहसंमेलन तब्बल पस्तीस वर्षानंतर भरवण्यात आलं असून या कार्यक्रमाचा उद्देश आपला शालेय जीवनातील जुन्या भेटीगाठी, जुन्या गोष्टींना उजाळा देण्यासाठी तसेच गुरूंचे ऋण व्यक्त करण्यासाठी आपण एकत्र येणार आहोत. आपल्या विनंतीस मान देऊन आणि उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करूया, असं आवाहन माजी विद्यार्थी विद्यार्थिनी संघ व्यवस्थापन कमिटीचे मुनीर चाऊस, अतुल गांधी, सुदर्शन शिंगे, गणेश कापसे, विजय भोपळे यांनी केलं आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.